नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनल. तर आत्ता ना काल आम्ही शॉपिंग करून आलो. विशालने ना म्हणजे दोघीला 2 साड्या घेतल्या, तसं 2-2 हजार रुपये दिले होते, तर त्या साड्या झाल्यात. दिवाळीचं तसं काही नाही, पण झालं असं की मला घ्यावं लागेल ना, मायराची पहिलीच दिवाळी आणि घरातली सून आहे हा ना, त्याच्यामुळं नाराज मी तिला काही सांगत नाही, काही नाही, गपचीप जाते.
तिला घ्यायला लागणार ना,
मग आता हां तिला सरप्राईज देते जाऊन, नाही तर मी तिला घेऊन गेले असते पसंत करायला, पण तिला काय साडीतलं एवढं काही कळत नाही.
तिला सरप्राईज द्यायची. <laughs>
मीच चांगलीवाली साडी घेते तिला, कारण की पहिली लक्ष्मी ती, पहिली दिवाळी आहे तिच्यावाली, म्हणून माझं कर्तव्य चांगली साडी घेण्याची तिला.
मग त्यामुळे हा मग
काही त्यांना कोणाला सांगितलं नाही मी, मी माझी जाते पप्पांनी.
बरोबर ना, सांगूच नको.
हां मग आता तिला घ्यायची तर हां हां मग आता असं करते, बबलीला एक, कोमलला एक, मायराला एक आणि मला एक.
मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं, तिला सांगायचंच नाही, आपण घेऊन येऊ. हां,
आता मी पण मला घेते, अजून विशालने घेतलेलं आहे, जाऊ द्या, मी मला नाही घेत, जाऊ द्या, तिघीला 3 घेते वाटलंस, त्यांना तिघीला 3 घेते.
तुला नको घेऊ, ते ती घेईल, तीन घेऊ.
मग आम्ही जातो आता दोघं जण पप्पा मी पटकन शॉपिंगला.
हां
कोकोला ड्रेस घ्यावा लागेल, किट्टूला घ्यावा लागेल.
हां,
कोकोला घेते एक ड्रेस आणि किट्टूला एक घेते. किट्टूकडे लय नवीनच आहे, पण तरी पण मला आजी आहे, मला माझं मन नाही होणार नाही.
तरी घेऊन मग
विशाल घेईल, पण मला माझं मन, मी घेतलं का माझ्या हातानं मला बरं वाटतंय थोडंसं. जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत आपण कमवतो, तोपर्यंत.
हां
जेव्हा आपण नाही कमवणार त्या दिवशी आपल्याकडून काय होईल आणि काय नाही हे मला माहिती नाही.
मग
पण आपली दिवाळी आहे, त्याच्यामुळे एन्जॉय करायचा, जास्त हे करायचं नाही, विचार नाही करायचा काही कुठल्या गोष्टीचा.
मग आता फराळ झालेलं आहे तयार.
आपले दोनच नातच मला पहिले दोन नातायला पहिले घेते आणि फराळाचं झालेलं आहे, राहिलेलं आहे चिवडा वगैरे.
हां <laughs> आणि फराळ तर झालेलं आहे आता, थोडंसं राहिलं आहे,
मायराला म्हटलं, मायरा तू बाई बनव आता चिवडा.
फक्त कपड्याचंच राहिलेलं आहे.
मला म्हणले तुम्ही सांगा मला काय कसं बनवायचंय. तर ब्लाऊज शिवायला टाकायचे, ब्लाऊज शिवणं झाले पाहिजे आजच्या आज. आता पप्पाला मला घेते ना आता, चला ना.
ते दोन साड्याचे टाकून द्या.
आणि इतकं गरम आहे, तुम्ही म्हणता की दम लागल्या आणि कशी करते, मला खरंच काय होते काय माहिती, गरमी मला सहनच होईना.
हां, गरमी, अरे गरम आता होतंय,
धावपळ म्हणजे धावपळ, हा धावपळ म्हणजे धावपळ इतकी मला होतच नाही होत होत. काय होईन तर काय माहिती, मला कळत नाही काय झालंय आणि काय नाही.
ऊन लय पडायला लागलं आता, त्यामुळे गरम होतं.
हा काय झालंय काय मला असं वाटत नाही, पण मला काय माहिती दम लागतोय आणि जास्त मला धावपळच सहन होईना आता. पहिलं व्हायची मला धावपळ खूप सहन व्हायची, आता नाही हे होत.
हां,
मस्त जिमला जायची तेव्हा तरी थोडीशी हे झालते, मन माझं एकदम व्यवस्थित झालं होतं.
मग आता उद्या जायचं ना
उद्या नाही, आता दिवाळी होऊ द्या आता.
दिवाळी होल झाल्यावर.
हा दिवाळी नाही बाई, घरात कामत, पहिली दिवाळी पुरीला काय माहित नाही, मी काय जिमला जाऊन बसू, तिला काय माहिती आहे का तुम्ही सांगा.
अरे बाप रे बाप, आणि तिथं काय बायना लावायचं काय त्याला?
पण आता 8 दिवस तर लागतील ना, असं कसं तुम्ही मला म्हणताय जा, मग तिला काहीच येत नाही ना.
अरे अर्धा तास एक तास जायचं,
नाही ना, बरं ती मग एकदम हे होऊन बसती ना, नाही चढणार आळस.
मग ते मोडल्यावर परत थोडा आळस चढ.
तुमचं म्हणणं मी पूर्ण करणार, मी जात राहीन, रेग्युलर जाईल, टेन्शन घेऊ नका. पण आता दिवाळी ते पण मला कमेंट करून सांगतील की पप्पा खरंच मम्मी बोलते ते खरं आहे, कारण की समजलं का ना.
आता 2-3 दिवस झाले. हा खरं आहे, पण 3 दिवस झाले त्याला विसावा पडतो आणि त्यामुळे ना परत हातपाय दुखायला सुरुवात होती, परत तू जिम म्हणून घरीच राहशील.
हा ते तर आहे, पण तिला मला सगळं सांगावं लागेल, साफसफाई 3-4 दिवस. पण तरी मला, मी घरातली मोठी आहे, मला माहिती आहे कुठं काय ठेवायचं कुठं काय नाही, काय हे करायचं सांगा तुम्ही. आता ती नवीन असल्यामुळे आपण कसं मग नको घालू, चांगलं वाटायला का लय जाड वाटते, हा जाऊ द्या, वाटू द्या आता, काय एवढी काय नाही, पण जाऊ द्या.
आता ह्या ड्रेस घालून चालते का? आता झाड वाढते व्हायच्यामध्ये.
वाटू द्या गाड्या, आता जशी आहे तशी वाटणार. तुम्ही काय मला तुम्हाला
मग त्याला ओढणी बिडणी काही नाही लागत.
नाही, हा टॉप असा आहे ना.
असंच राहते का?
हा मग याला कसं
आता मला नाही माहिती म्हणून.
सगळं माहिती आहे तुम्हाला, काय करत जाऊ नका, एवढं बारीक लक्ष असतंय तुमचं.
हां, मग बारीक लक्ष असल्याशिवाय आहे का?
हा मग तुम्हाला नाही माहीत, सगळं कळत आहे. मग घालू का दुपट्ट्यावाला ड्रेस?
नको, चला आता जाऊ दे, लय टाइमपास होईल.
हा मग तेच ना, असं काय तर तो ड्रेसच तसा आहे. चला मग आता मी बॅग नाही घेता, मला बॅगनं पण जड हे दुखतोय खांदा, बॅगनं पण खांदा दुखतोय.
हां, अच्छा, हातात धरायची ना.
हां नका, इलायची खाल्ली मी म्हणताना काय खाल्लंय, इलायची खाल्ली जातो आम्ही.
चला चला, आपण जाऊ मग.
बाळ मागं लागेल आमचं, बाळाला छोटा हे आणावं लागेल.
त्याला बंदूक आणायची राहिलेली आहे.
हां छोटीशी मोठी आणली विशालनं मोठी.
मोठी आणली पण तिला त्याला पकडता येणार ना.
आणि आता उद्यापासून साड्या घालन, कारण की कसं माहिती आहे का, आज मी ड्रेस का घातलाय मार्केटमध्ये ना, मग मला साडी आवडताच आहे ना. सॉफ्ट साडी असली तर काय नाही, पण काठाच बाजाराच्यात माझ्याकडे सगळ्या काही काटा बाजाराच्या साड्या जास्त, आणि एकदम साधी घातली तर ती पण मला आवडत नाही साधी.
हां, मग तेच ना.
असं आहे की जास्त साधी घातली त्याचं ब्लाऊज बराबर नसलं हे नसलं मग मला ते आवडत नाही घालायला. घालायचं तर मग व्यवस्थितच घालायची साडी, नाही तर मला नाही आवडत तसं. त्याच्यामुळे मी आता अशी हलकी फुलकी चालली बघा. हे करा, काय कमेंट करू नका मला की मी <laughs> चांगला चांगला ड्रेस असेल तर चांगला मला.
हां,
आता किती दिवसाचा घेतलेला आहे मी, पण चांगला आहे ना.
चांगलं आहे, जाऊ दे, कधी घालतो मी.
हा मग चला, तुम्ही म्हणलात ना चांगलं विषय कट, ते पण मला कमेंट करून सांगते.
बरं, सांगते ना ते पण.
हा चांगलंच आहे, असं नाही की ते <laughs> तुमचं ऐकतील आणि माझं ऐकतील ना, असं नाही काय.
<chuckles> हां, चला मग आपण तिकडे जाऊन येऊ.
मग त्यांचे दोघे आपण आई पप्पा मम्मी पप्पात ना, मग ते आपल्याला दोघांचं पण ऐकावंच लागेल त्यांना.
हां, त्यांना ऐकावं लागेल. <chuckles> आणि ऐकतात ऐकतात ना पण ते.
<laughs> ऐकते तुम्ही तर लय खुश होत बाबा आता.
मग बरोबर ना.
मी काय म्हटलं त्या दिवशी, मी काय म्हटलं मुद्दाम असं थांबा आता मी कमेंट करून सांगते की इंग्लिशमधून कमेंट करा, पप्पा 4-5 वेळेस वाचत बसते, ते बोले आई बाई असं बोलू नको.
ऐकलं का ते बरं वाटतं ना. <laughs> हा, आणि मग बरोबर ना. मला इंग्लिश येतच नाही तर काय करू?
मला बाई असं बोलू नको म्हटलं, मी मजाक करते, मी मजाक करते म्हटलं तुम्ही दिवसभर टीव्ही जवळ जायचं 10-10 वेळेस कमेंट वाचताय.
नाही, मला येतच नाही ना गं. मग ते मराठीत अक्षर वाचतो.
एक काम करा, माझ्या याच्यातून रिप्लाय तर द्या, मला रिप्लाय द्यायला वेळ नाही तर. हा ते म्हणतात बाई मी वाचून माझं मन भरतंय ना, रिप्लायचं काय, मला सगळ्यांच्या दिसतात कमेंट, कोणी केली कोणी नाही, सगळ्यांच्या दिसतात ना मला, हे मी माझं मन भरून जात आहे ना.
हां, रिप्लाय देतो. हां, मी ना त्या कमेंटच्या इकडे या साईडला फोटो असते ना, त्याच्यावर क्लिक करत असतो आणि मग ते झूम करून पाहतो.
हा आणि मी हा आणि परत मला एक पप्पाचं सगळ्यात पहिलं तुम्हाला काय सांगू, एक लय आवडलं मला. मी त्या दिवशी लय नाराज होते म्हणजे ऑफिसमध्ये अशीच बसलेली, आणि मी नाही का त्या दिवशी तर सांगते ना, मी लय म्हणजे टेन्शनमध्ये होते थोडीशी, मी तुम्हाला पण कोणालाच सांगितलं नाही असेच.
काय? हां हां.
मग मी काहीतरी बोलले किटू किटू सगळं सगळं व्यवस्थित, तर मला म्हणते ताई बाई काय झालं, म्हणलं काय नाही असंच. मग काय एवढे हेच तर नाराज असतं. मी म्हटलं काय नाही असंच नाराज आहे, काय का बरं?
तुम्ही सांगा बरं, मी तुला एक सांगू का म्हणलं, सांगा ना. तुला एवढे सगळेजण मम्मी म्हणतात, याच्यापेक्षा तुला खुशी कुठली पाहिजे आणि तू नाराज कास?
हा, मग बरोबर आहे ना.
अय्या, मला एवढे माझे डोळे उघडले आणि खरंच मला इतका आनंद झाला. पप्पाने एकदम परफेक्ट हे जोक मारला तर मला इतकं खरंच लय बरं वाटलं मला.
मग बरोबर आहे ना.
माझे डोळे भरून आले ते माझे, शपथ माझे डोळे भरून आले ते.
मग तुला मम्मी म्हणतात सगळे, मग जरा बरं वाटतं ना.
मी खोटं नाही बोलत, दिवाळी आहे. मी लगे पटकन लगे कामालाच लागली. म्हणलं हा, मला म्हणे अशी रुसून काय बसतीस, तुला एवढी सगळे आपल्या ऑडियन्स मम्मी म्हणतात, अजून तुला याच्यापेक्षा सुख कुठलं पाहिजे?
<laughs> मग बरोबर ना.
हा, तर मग खरंच मला लय खरं बरं वाटलं, मला इतकं बरं वाटलं. त्या दिवशी पप्पाचा हा डायलॉग मला इतका आवडला की ते अशी मजाक करत असतात, पण ही मजाक मला जास्तच आवडली.
नाही, मजाक नाही केली, तुला चांगलं सांगितलं तुला.
हे खरंच सांगितलं. हा, नाही मला खरंच ते खूप आवडलं. चला आता आम्ही निघतोय, जास्त भाषण झालंय आमचं.
हा.
कलर आहे सगळे. हे बघा, असं दाखवत आहे आता हे.
एवढे भारी भारी कलर.
पण आता कोणती खूप पसंत आहे ती घे. कोणती पसंत आहे ती घे. आता एवढे भारी भारी कलर आहे.
तेच ना, हा ना, एवढे भारी भारी कलर.
हा ना.
मस्त, म्हणजे एवढे.
पैठण्या पण आहेत एवढ्या.
हा, पैठणीपेक्षा नवीन घेऊन जावा ना.
हा.
नवीन घेऊन घ्यायचं, बरोबर आहे. पैठणी एकच असणार,
पैठणी तर सगळ्यांच्या कपाटात एक असणारच.
<laughs>
एक नाही लय असतात.
हा, ते ते त्याच्यापेक्षा काही नवीन घेऊन जावा असं.
हा, हा तर मला लय आवडलाय.
हा, नाही.
म्हटलं हा लय आवडलाय मला, जरा खोलून दाखवा हा, मस्त आवडलाय मला.
हा, दाखवतो ना. मस्त काठ पण डिफरंट कॉम्बिनेशन मधनं.
काठ भारी.
हा
हा बॉर्डर आहे ना खालची आणि वरची तुमच्या हातातली.
हा हा,
मस्त आयटम आहे, कपडा पण चांगला दिलाय.
मस्त आहे. राहू दे, ही एक राहू द्या बाजूला. चांगली वाटेल ना कोमलसाठी?
ठेवतो बस.
का हो? मी ही पहिली होती का ती पहिली होती?
आता ही पाहिली, पण तुमच्यासाठी ही ठेवा.
ही ही
<laughs> आणि ती
बरोबर ना? ती तुम्हाला द्यायची आहे म्हणून.
<laughs>
ती आणि ती सारखीच आहे ना?
नाही, काठ वेगळी, कॉन्सेप्ट वेगळा
हा, ही दाखवा.
ही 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 दाखव.
हा, ही दाखवा.
दाखवतो मी. ते गडवाल ओरिजिनल आयटम. हा बघा, हे काठ
हा, बरोबर.
मस्त कलर आहे. ती तुमच्यासाठी ठेवा, ती द्यायची ती द्यायला ठेवा ती.
हा.
नाही, मुलीलाच पाहिजे.
हा, तर तुमच्याला पण ठेवायची ना एक साडी चांगली.
हा, मला काय
मुली तर घालणार, आपण पण आपलं
<laughs>
<laughs> ते तर आहे.
आपण भरपूर सगळ्यांसाठी, पण आपल्यासाठी पण थोडं तरी
सगळ्यासाठी.
बरोबर आहे.
1% ठेवायला लागतं ना.
हा ना, ही घेऊ का बबलीला?
घे ना.
चांगली वाटेल का बबलीला?
आपण एक चांगला कलर म्हणून.
गुलाबी.
चेंज करून भेटेल ना नंतर जर
आता
हा, भाऊबीज नंतर
पसंत.
ते माहिती आहे ना आपल्याला, त्यांना नाही आवडलं.
कधी पण नाही, काय वांधा नाही साहेब, बदली करायला काय प्रॉब्लेम नाही.
हा, तिच्याकडे कलरच नाही बबली.
मला वाटतं ह्यो हा कलर घेतला असता तर भारी होता.
कुठला बबलीकडे लय कलर?
हिरवा तर सगळ्यांकडे असेल,
आहे ना.
हा, लय कलर तिच्याकडे. हा, नाही नाही, ते कलर आहे तिच्याकडे, हा कलर नाही आणि हा पण नाही.
हिरवा, लाल तो सगळ्यांकडे असणार. हा पण नवीन कलर आहे.
हा पण नाही.
मग घेतो. पैठणीमध्ये ना तो.
हा, म्हणजे नवीन नाही आहे डिझाईन,
नवीन नवीन व्हरायटी लेटेस्ट.
हा, नवीन आहे. हो.
पैठणीपेक्षा चांगल्या आहेत.
ते बघा, त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन कलर उरले, त्याच्यापेक्षा नवीन आयटम घेऊन सगळे
हा,
हा.
कलर पण नवीन फ्रेश कलर आहे.
बरोबर,
व्हरायटी पण नवीन आहे, मेंटेनन्स पण नाही कपड्याला.
तेच ना. कोमलसाठी ही, कोमलसाठी म्हणजे मी पसंत केली, बाकी त्यांच्या त्या करते.
कोणती?
ही बबलीसाठी, हा ही बबलीसाठी, ही बबलीसाठी, ही मायरासाठी.
हां. हां.
हा, ही मायरा, ही बबली आणि ही कोमल. कोमलला व्हाईट कलर नाही आहे असं वाटतंय, बाकी लई कलर आहे तिच्याकडे.
हा, नसला ना तर बदलून घेऊन जाऊ <laughs> मग काय तर.
हा, तसं काय नाही.
खाली पाठ
तीन घेतले, माझ्यासाठी नाही घेतले मी, <laughs> कालच घेतली ना विशालने, जाऊ द्या बस झालं, काय नाही एवढं.
हां. हा ना, हा ना.
कारण किती भारी रांगोळी काढली. तुला आणलं, चल ड्रेस आणला तुला, चल.
ते ड्रेस आणले ते.
अँगल असता
हा, घे.
बरोबर आहे.
हा.
कधीची बोलवते तुला मी.
हा,
ते पप्पा अँगल बदलायले आता, रोज म्हणलं एकच अँगल लाव.
हे पाय ना. एकच अँगल कशाला?
अँगल दुसरा अँगल घेतलाय.
हा हा,
हा.
बर.
हे आईस्क्रीम लावली होती ना त्याच्यामुळे.
हा हा, आईस्क्रीम लावली वापर पण डोक्यात.
अगं एक ब्लाऊज आणलाय, कशावर बी नाही का बसत, ते आणलंय मी. कुठल्या साडीवर?
बापरे, डायमंड आहे पुरे.
मग लय भारी आहे
हा
लय भारी आहे.
ते.
मस्त आहे ना, घेतलं एका दुकानात रेडीमेड.
कुठून घेतलं? रेडीमेड.
अगं बाय काय त्या मेणबत्त्या आणल्या,
अरे याने पाय काय काय.
अरे मी दिव्या भिजू घालते मम्मी.
देवा देवा देवा. राहू दे ना, हे आपल्याला भगवंताला लावायला,
हा, रोज लावायची.
हा, रोज
भगवंताला हे नाही चालत ना ते, अगं हेच चालतंय.
याला नका देऊ काढून.
कोकोला ड्रेस पाहिजे असतं कुठे कोकोचा?
हा, बघू दे मला.
हे बघ
आम्हाला यायचं तुझ्या सोबत.
आता गेली मी, बघ हे तुला
मला किती ड्रेस घेता? साडी घेतली कालच.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
मग घे ना.
हा, आता ड्रेस किती घेता म्हणलं मला?
ती काल तर लावून घेतली बाई साडी.
लय भारी भारी होता म्हणून घेतला.
त्याच्यावर एक तुझं लहान असेल जॉकेट.
बापरे, जॉकेट ए इकडे पाहिजे मम्मी, किती ड्रेस आणलाय तर.
मग याच्यावर जॉकेट आहे.
ऐ
घालून पाय
हे लहान,
ड्रेस पण लवकर लवकर या.
आता आणि मग.
ते लहान आहे का हे लहान आहे? येल पाय, येलवाला तुझं असं
ते मला कुलटा कुलटा अरे
एल वाला हा, एल
एल
कुलटा त्या माझा
एल एल.
येल आहे ना. हा
एल आणि ते डबल एक्स.
तुम्हाला पण आणलाय का ग्रीन?
हा, दोघीला सारखेच आणले.
हो, लय भारी.
म्हणलं दोन दिसले भारी भारी घेऊ लागले लोक चांगले.
माझी
हे बाय, किटून किती राडा केला पाहिला का आता?
हे पण आणलं. आम्हाला पण घ्यायचं कोकोला ड्रेस.
आता नको मग, याच्यात टाक, पिशवीत टाक.
तुम्ही येऊ दिला तुम्हाला समजतंय का आता लहान मुलाचं?
हा ना, आता येईल परत संध्याकाळी, काय नाही. जाऊ. हे कोकोला आणलाय मी, ह्यो कोकोला आणला ना,
आणि हो हा का,
अजून मला मला नाही आणलं.
येईल ना तो म्हणला दिवसभर. वो बडा है, बडा है ना, तो मोठा आहे ना.
मोठा आहे.
याला कुर्ती आणली किट्टूला, नुसती कुर्ती आहे, पायजमे लयच आहे इथं.
मोठाच पाहिजे, मोठा आणखी. हा, त्याला मोठे कपडे झाले.
हा, एवढे पायजमत ना, एकदा 2 मिनिटं पण घातलेले नाहीत त्याच्यामुळे.
आता मला पण म्हणे घे म्हणे, पण मला लय मोठे कपडे नाही.
ड्रेस पाहिजे हे कोकोला आणला. आपल्याला पण घेणार बाळा ड्रेस.
पकडायला ना.
मग
हा.
हे लाइटिंग आणली बाय तुला, पैठणी आणली 3000ची. कुठे गेली
कोणाला?
पैठणी.
तुला मग बाय?
अरे
मग पहिली दिवाळी ना तुझी, पहिली दिवाळी ना.
बापरे,
पहिली दिवाळी ना.
ड्रेस पण आणलाय आणि हे पण घेतलंय.
आली दिवाळी.
ही बाई तुला सरप्राईज.
तुला सरप्राईज दिली.
सरप्राईज. इथं तोंड एकटे गेले ते
हा.
तोंड बिन धुवून तरी जायचं होतं, या असे गदार कपडे घालून.
अरे इथं कपडे धुवे आम्ही, चांगलं तोंड धुवून तरी येत होतो, आम्हाला बघत झाली पहिलेच.
काय नाही होत.
ही तुला, ही बबलीला.
हा.
आणि दाखव बघ कोमलची ब्लाऊज याला टाकल्या ना पिको फॉलला, तर भारी साड्या महागाच्या असल्या का ते पिको फॉल करून देतात ना.
हा, कोणत्या कलरची घेतली मला?
लय भारी कलर आहे हा. काय हा कलर आहे तुला लयच भारी.
हा वाला हे माझा आहे का?
हा
अरे याच कलर का बरं घेतला दरवेळेस?
बघ
नाही, तो वेगळा आहे,
आता साडी पण हाच कलर घेतलाय ना.
कुठे
तो वेगळा आहे.
नाही नाही, साडीच
वेगळा आहे का? हा राहू दे तुला.
साडी पण याच कलरची आहे, तो ड्रेस कुर्ता पण याच कलरचा आहे.
नाही नाही.
मग तुला हा राहू दे, हा बबलीला राहू दे.
हा राहू द्या मग मला, कारण
हा
हा
हा कलर नाही माझ्याकडे.
हा मग हा बबलीला राहू दे.
हा राहू द्या,
हा राहू द्या मला.
माझ्या बबलीकडे नाही.
कारण की आता दिवाळीची साडी पण त्याच कलरची घेतलेली, असाच मिळता जुळता कलर, टॉप पण तसंच घेतलेला आहे.
चालेल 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 चालेल, काय नाही. ती तुला राहू दे, ती तुला राहू दे, ही बबलीला राहू दे,
आता हे घे.
हा, कोमल ताईल कोणते?
ही कोमलला आहे, ही ही कोमलला आहे, ही बबलीला आहे आणि ती तुला.
हा, हे राहू दे. हा ड्रेस बाय एकदा
असं सारख्याच साड्या तेवढ्याच एकाच किमतीच्या, सगळ्यांच्या तीन तीनच्याच आहेत.
टॉप छान आहे ना
नाही त्या दिवशी मॉलमध्ये किती महाग महाग होते हा साड्या.
7,000चे होते ना त्या? 7,000चे ना?
साड्या का?
हां
हा.
बापरे.
7,000च्या साड्या तीन, त्याच्यावर जॉकेट आहे परत.
आणि हे काय आहे? याच्यावर लय वाटते ती कुर्तीवर
हे की कोकाचं कोकाचं कोकाचं.
ते कोकणचं आहे, कोकणला ते पायजामा आणलेला आहे.
बाई लहान पोरांचे कपडे इतके महागत,
लयच महाग आहे लहान
लय
इतके
पोरांची.
महाग आहे, लहान पोराचे लय महाग.
महागत की तुला काय सांगायचं. 2000च्या पुढेच आहेत लहान पोराचे दुकान आहेत, आणि आपण तर याच्यावर घेत नाही तर गाड्यावर.
हा, आणि किट्टू दादाचा, किट्टू दादा कुठे?
काय नाही, किटू दादाचा 500च आहे कुठे ती ठीक आहे.
पावती कुर्ती छान आहे कुर्ती, त्याला काही शोभत आहे आपलं.
कुठे किटू दादा? ठीक आहे, ठीक आहे.
ते काय वर.
साधी एक दिवस घालता येते, परत घालत नाही परत.
किटूला होती ना अशी
कोकोल छान दिसणार आहे पण ड्रेस
नाही रे, अशी नाही, दुसरा कलर
नाही, असे नाही त्याला.
नाही, अशी वेगळी आहे.
वेगळा कलर.
होता ना लहानपणी असंच, मागच्या दिवाळीला असंच होतं, सेम
लहानपणी हा
नाही नाही
असं होता.
सेम होतं सेम.
नाही रे, नाही, त्याचा कलर दुसरा
नाही नाही.
तुम्हाला कुठं लक्षात राहत
होता होता बरं होता, पण कलर दुसरा होता. हे वेगळं आहे, हाच आहे.
योच आहे सेम. मग तुम्हाला मागच्या दिवाळीचे फोटो दाखवत होता.
जाऊ दे, तो लय लहान होता, जाऊ दे, काही नाही.
बरं राहू दे आता, आता मोठा झाला ना त्यो.
500 रुपयाचं काय लगे एवढं.
हे बाय को किट्टू दादा इकडे तुझी कुर्ती
किटल्या बघ तुला बघ.
हे पाय रे, घालून पाय बरं अंगात.
आणि ते तिथे मागची दिवाळीची.
मागची दिवाळीची, आता ही या दिवाळीची, या दिवाळीची माझ्या बाईला काय
अरे नाही, याच दिवाळीची त्या.
मागची दिवाळीची नाही ते, या आता आणले तुला नवीन.
लाइटिंग आणली. कुठे लाइटिंग?
कुठे लाईटी?
ठीक आहे, आणलं ही बघ.
लाइटिंग इथे हे ते ते
आता लाइटिंग लावून दे पटकन. आणि ते हे नाही आणलं का?
हा लावून देते ना.
ते पण
चला आता मी
ते आता
लावायचं होतं बाल्कनी.
आणते ना.
तिकडे तिकडे घेऊन जातो ते हाय गाडीमध्ये.
लाइटिंग आणल्या दोन्ही बाल्कनीला, मोठ्या बाल्कनीला, ह्या बाल्कनीला एक, तुमच्या बाल्कनीला आकाश हे लावा कंदील
आकाश देवा तिथं लाव सेंटरला
हा.
सेंटरला,
ते तुम्ही टाकलं तर आणलंच नाही ते.
आणि दोन्ही कोणी गेलं.
लगेच आणते टाकून असेल पाहिजे, त्याच्यावर एल लिहिलेलं आहे.
हम्म. नाही, पोपटी कलर आहे काय?
हा हा मग
आणि ते ग्रीन कलर तुमचं आलंय,
हा.
ते आहे ना, तेव्हाच कळते.
कळतो तेव्हाच.
बाळाचं हे कुठे छान आहे ना, लय भारी ते, म्हणजे असं हे चाललं होतं ना नवीन नवीन आहे, सगळ्या पोरी घेऊ लागल्या.
छान आहे. हम्म. नवीन आहे.
एकदम सेम आहे.
म्हणलं चल. आणि दोघीला असेच घेतले असते तर कलर हे नसते
हा, भारी दिसत.
हा.
पण हे तुला होतं ना असं.
थोडं हे. कुठे आहे मला असं
भारी दिसतंय.
हा,
हे अँगल, ते अँगल घेतात का?
अँगल अँगल
इकडं पण इकडे अँगल घेते बरोबर आहे.
हा, ते इकडे पाहतात आणि इकडे अँगल घेतात.
नाही, इकडं असं मग आता दोघे बोलतात, दोघंच घ्यावं लागतं.
हा, आणि त्यांना लय पुरी भेटल्या ना बाई. मी लय अब्रू करायला गेले तो काका काका.
बाप, आयब्रो करून आल्या पाहिलं का?
हा, आणि काका
मी कालपासून आयब्रो आयब्रो म्हणते, मला केलं त्याला.
लय गर्दी आहे, आता नको, आता नको.
बापरे, या टायमाला माहिती ना
अर्धा तास
लय गर्दी,
आपण ब्लॉक काढायला गेलो होतो.
आता एवढी गर्दी.
बाबा किती वाढत.
आणि सगळ्या पोरी त्या बायका आल्या, विक्रमगडून आल्या होत्या.
लय गर्दी.
आणि यांना पाहिलं लगेच मला बाय आतमध्ये आवाज येत होता, खरात पप्पा आम्ही तुमचे लय फॅन आहेत, आम्हाला लय आवडतात.
<laughs>
<laughs> काकी कुठं म्हणे, काकी अब्रू करते. आतमध्ये एवढी गर्दी होती, मी नुसता आवाज ऐकत होते. मग पप्पा बरोबर फोटो काढले त्यांनी.
हा का?
हा, म्हणलं
मी त्यांना चहा पाजला, मग काय करू?
चहा भात आया बरं झालं ना मग काय करू म्हणजे
बापरे,
चहा पाजला मग.
भारी काम केलं.
मग आता आपले फॅन आहे म्हणल्यावर मग आपल्याला
डायरेक्ट
लय चांगलं काम केलं तुम्ही. बरं झालं, बघा विचारता हुशार आहे.
मग
मला ड्रेस ला आवडलाय पण.
मग
आवडला ना?
बाबा,
बरं बरं, चल.
मस्त आहे.
हा सेकंड तुलाच बनवते मी.
आता उद्या हे घालायचं असतं.
पाय नका ठेवू,
हा का,
चला.
काय नाही.
पाय नका ठेवायचं,
ब्लाऊज
चल दादा चल.
तुलाच बनवते मी आज.
बघा, ब्लाऊज बघा एकदा ते पिंक कलरचं.
तुझं पाय नाही.
तुम्हाला नाही घेतली साडी?
पिंक कलरचं ती आहे ना कालची, मी तीच घालणार.
मग मी कोणती घालू मग ती?
तू आता उद्या ही घाल लक्ष्मीपूजनला,
तुला साडी, तुला काऊन नाही घेतली साडी मग?
उद्या लक्ष्मी
उद्या परवाला विशालने घेतलेल्या.
हा,
तुला साडी काऊन नाही घेतली?
मला हाय घेतली ना विशालने ते 2-2 हजार आहे याच्यामध्ये काल
घेतली का?
काल आम्ही घेतल्या साड्या.
बारीक. हा, आणि मग
हा
हा
भाऊबीजला आपल्या याला दुसऱ्या दिवशी असतं ना परत हे, त्या दिवशी ती घाल.
हा
प्रीतमला बॉबीला ओळखशील ना, मग मी घेतलेली घाल. लवकर ती भेटणार नाही ना, 3 दिवस पिकअप फॉलला लागेल.
हा,
हा, ते याच्या दिवशीच भेटणार ते.
हा, असं कर.
बरोबर.
आणि चांगलं ब्लाऊज आहे ना.
हे चांगलं आहे पण ब्लाऊज फिट करून आणलं का?
हा, नाही फिट नाही, मला येते तसं. आता हे ब्लाऊज शिवायला मला पाहिजे त्याच्या मापाचं टाकतील त्यांना कोण दिसतंय.
हा.
मस्त, लयच भारी मंदिर दिसतंय. कमी मस्त फटाके रांगोळी मायराना बाहेर काढले. आवाज कमी.
आई, दिवे लावले दिवाळीला.
दिवे लावले दिवाळीला,
दिवे लागले दिवाळीला.
अरे
एवढे फटाके आणले.
अरे बापरे, किती
अरे इथला आहे दिवा दिवा इथला.
नाही चालेल.
लयच मोठे फटाके आणलेले. अरे गण माझी गण कुठे?
बाप, डबल का आणली?
मग आईकडून गण.
माझी गण कुठे?
आणतो मी.
ए इकडं
अरे ओ खोल पहिले, इकडे इकडे चल लवकर. अरे खोल.
गोल्या पण आण किट्टू दादा, गोल्या
सुरसुरे आणल्या बापरे.
हा, किटू दादाला सगळं दाखवते त्याला.
गोल्या गोल्या.
घे लवकर, घे लवकर, घे लवकर, घे लवकर.
घे घे, दाखव एकदा. माझा हात भरलेला आहे.
अरे दादा रे, तिकडे तिकडे पप्पाकडे दे, पप्पाकडे दे.
अरे
हे बघ,
देवा देवा देवा, पप्पाकडे दे.
पकडा.
काय काय?
पहिले फटाके आपले मग.
सगळे तुला फटाके दादा तुझ्याच यायचे.
पाऊस सुरसुऱ्या.
पाऊस सुरसुऱ्या तुझ्यासाठी फक्त सगळं.
अब मैं तेरे को दो दो कंचे मारूंगा.
आता छोटी गन्न हे कर बाळा तू,
अरे दोघे नाही ठेवू.
या
म्हणलं छोट्या गन्न हे कर.
बघा.
धर, एवढ्या फटाके पाय.
अरे कोण आहे, कोण आहे?
हे काय याच्यामध्ये?
ते नाही का फेकायचे असे खाली गोळे फेकायच्या,
हा, कोंबडी
हा, ते लय भारी आहे.
ते लय भारी. हा, लय भारी ते फेकायचे.
फटाके आहे ना.
हां
आणि हे डबल आणले
दाखव हे बी.
हा, ते टिकले आणल्या परत.
टिकले तुला.
हां,
दाखव किट्टू दादा हे. हे दाखव ना.
हे फटाके तिथं दिले 7-8 त्या लेकरायला.
हा का?
बाकी हे फेकायचे 8 पाकिट दिले लहान लेकरायनं मागितले.
कोंबडी फटाके
कोणती आहे?
कोंबडी फटाके
चला
कोंबडी
किती धर, तुला गणमन टाकून दे.
धरा.
निघाला.
येले येले.
आता पप्पा दे.
I thank you.
Thank you.
कोंबडी कोंबडी.
कोंबडे
कोंबडी कोंबडी.
कोंबडी कोंबडी.
कोंबडी फटाका.
कोंबडी फटाका.
कोंबडी फटाके सगळे माहिती वाटतं माझ्या बाळाला.
अरे कोण आहे? कोण आई? तो फटाका खोलून दे ना.
सगळं खोलून देते बाहेर तुमच्या.
आले आताच आताच नको, उद्या.
उद्या दादा, उद्या सगळं खोलायचं, उद्या वाजू अर्ध.
नाही, खोल खोल. अरे खोल ना सगळे.
अरे आता नाही, दिवाळी आज नाही पिलू.
अरे खोल खोल.
पिलू, दिवाळी आज नाही.
अरे खोल ना.
बरं इकडे एक पप्पा दे, पप्पा दे, पप्पा दे ना आईला.
बर, अरे हा, पप्पी दी एवढं सामान आणलंय तर.
एक पप्पा दे. माझ्या काय खाल्लं बाई?
अरे घाबरला ना.
अरे
मोठी नको देऊ, माझ्या बाळाला बारीक दे.
ई.
एवढी मोठी आणली.
अरे बालिक दे.
अरे हातात नाही बसत ना.
बारीक बाळाला. हा बारीक दे दादा.
आता सकाळी म्हणला ते, आणि मी त्या दिवशी म्हणलं तर मला मोठी की. अरे त्यात बाई काहीच नाही, काहीच नाही त्यात, काहीच नाही त्यात,
दाब दाब दाब, जोरात दाब, जोरात दाब.
काहीच नाही त्यात, काहीच नाही.
हे बघ, जोरात दाब.
दादा जोरात दाब, जोरात दाब.
अरे
ये बघ, इकडे बघ.
चला दादा, बंदूक घेऊन चला आता.
अरे खोल.
यात पण टाकलंय.
अरे खोल खोल, याच्यामध्ये पण आहे का?
दादा ये मी खोलते. आपण पहिला ब्लॉक एंड करून मग खोलू. ब्लॉक एंड करू.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
धर.
बंदूक घेऊन, बंदूक घेऊन, बंदूक घेऊन.
बापरे बापरे, एवढी घाई.
लाईक करा.
ए, डोळ्यासमोर नाही मारशी
बोल.
बोल ना किट्टी
काय
अशी अशी हा बोल.
दादा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कॅमेरा इकडे काय?
एवढी घाई झाली फटाके पाहून का विचारूच नका.
हा चल आता बोल.
हा खोलते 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 परत
खोलो.
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा,
कमेंट करा,
सबस्क्राईब करा
कॉमेंट्स करा.
सबस्क्राईब करा.
आणि दिवाळीचं लय प्रेम द्या.
छच्चाईच खला.
दिवाळीच्या खूप प्रेम द्या.
हा आता बाय
म्हटलं
गणलं.
बाय
बाय बाय
ये
बाय बाय ना.
Bye bye.
लवकर लवकर फोड दादा.
अरे बस लाईन मध्ये लावू दे.
एक लाईट मध्ये लावतो.
मागर न फोडायचा.
आता फोडत होता.
बापरे.
अरे बाबा,
बाबा आले, बाबा आले.
अरे एक बॉम्ब उठाता और फोड़ देतो.
लसू येले भारी आहेत ना.
बाप ना बेवाटर आहे.
कशाचं भीती वाटते?
कसं फोडा पत्ते
हे अंगावर मारायचे एकमेकाच्या.
बाबा,
जाऊ दे माझ्याकडे.
हा मार बरं एक.
अरे बाबा, काय नाही फटाके
बाबा काय नाही फटाके ती.
एवढे फटाके दगड सगळे दगडे.
हा.
हा मार. हा झालं. अगं राहू दे का उद्या चला. अगं उद्या चला, राहू दे ना बाया. उद्या चल, राहू दे.
किती दादा?
हा अरे नको, काय नाही होत.
या तुम्ही फोडायचं ना त्याच्या
अरे दगडा.
मी फोडते.
पप्पाला हॅपी दिवाळी.
पप्पाला चला.
किती बाबा.